राम राम मंडळी. मित्रांनो, आता बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत ते आंबा लागवडीच्या गडबडीमध्ये लागलेले आहेत, कोणाचे आंबे लागवडी झालेले आहेत आणि नर्सरी बघू बघू त्याला असं वाटतंय की बाबा ही नर्सरी घ्यावा का दुसऱ्या नर्सरीत जावा. असे नर्सऱ्या बघून बघून थकल्यावर मग माणसाला वाटतं की अण्णा भाऊनी सांगितलं ते बरोबर सांगितलं होतं, आपल्या घरच्या घरी रोपं तयार करून जर लागवड केलेली असली तर त्याचा रिझल्ट आणि त्याची जी काय क्वालिटी का ही क्वालिटी आपल्याला कोणत्याच नर्सरीत पाहायला भेटत नाही. आता ही जी काय बाग आहे का, ही बाग आपण घरच्या घरी तयार केलेली, तुम्हाला सांगितलं कोयापासून लागवडी तयार करून त्याच्यावर कलम बांधलेली. पण एक तुम्हाला सांगतो, आपल्या संस्कृती म्हणा म्हणण्यापेक्षा आपण जे काय काम करतो शेतीमध्ये म्हणा किंवा आपल्या व्यवहारामध्ये कोणतं जरी बघितलं तर आपल्या ह्या गोष्टी लक्षात यायला पाहिजेत की आपण मराठी माणूस कोणता बी असू द्या बरं का, आपला मराठी माणूस काय करतो माहिती का, पैसे घालायची माहिती असतात, खर्चाची माहिती असतात, पण आपल्याला असं वाटत नाही की बाबा आपण रोप जर आपण एक जर तयार केलं शंभर रुपयाचं रोप आपण बाजारातून विकत आणायला गेलो तर शंभर रुपये सहज जातात. मग कोणत्या क्वालिटीचं निघतं काय निघतं ते आपल्याला आपल्या आताच लक्षात येत नाही. ते कधी लक्षात येते, चार पाच वर्षांनी लक्षात येतं की आपल्याला इथं फसवणूक झाली. पण त्याच्यासुद्धा आपण ध्यानात आणत नाहीत की बाबा आपण आता तरी घरच्या घरी रोपं तयार करावं, आपले ख पैशात बचत करावं. पण आपल्याला एकच माहिती असते, पैसे खर्च करायचे, पैसे कमवायचे कसे माहीत नसतात. थोड्या थोड्या गोष्टीतून आपण जर बचत केली तर आपल्याला घर प्रपंचाला ह्याला त्याच्यात लय मोठी बद बचत होती आणि लय मोठा बदल आपल्याला पाहायला भेटतोय. तर तुम्ही म्हणता कसं काय, मला सांगा, शंभर रुपयाचे एक रोप एक एकरमध्ये आता एक एक हजार रोपं तयार करतात लोक, म्हणजे एक एक हजार रोपं लावायलेत. आपण तसे करीत नाही, दोनशे ते अडीचशे रोपं एका एकरमध्ये लागवड करतो. शंभर जरी रोपं नाही म्हणले आणि शंभर रुपयाला जरी रोप म्हणलं तरी आपल्याला किती खर्च होतोय मला सांगा. दहा हजार रुपये एका एकरमध्ये सहज लागतात. एक एकरचाच धरतो मी, शंभर रोपाचे धरतोय आणि एक हजार म्हणजे एक लाख रुपये एका एक एकरमध्ये एक लाख रुपये पहिल्याच वर्षी शेतकरी बांधव टाकतात. म्हणजे एक लाख रुपये टाकून पाच सहा वर्षांनी ध्यानात आल्यावर ते डबड्यात पैसे जातात एक लाख रुपये. मला सांगा, एक लाख रुपये पाच वर्षात जर जरी बँकेत टाकले दाम दुप्पट होते, त्याचं जाऊ द्या, पण एक लाख रुपये आपल्याला घरच्या घरी जर असले तर ठीक आहे, पण बाहेरून व्याजाने पैसे काढायचे आणि कोणाचं ऐकून कोणाचे व्हिडिओ बघून किंवा कोणीतरी सांगत आहे की एक लाख रुपये गुंतवा आणि दहा लाख रुपये कमवा, असं बरेचसे आपले मृगजळ म्हणतात ना, तसं असतंय. आणि त्याच्या भुलून आपण तशी लागवड करतो, तसे पैसे खर्च करतो आणि गुंतवणूक करतो आणि मग पुन्हा चार पाच वर्षांनी ध्यानात येत आहे. तोपर्यंत जमीन गुंतली, आपला खर्च गेला, वेळ वाया गेला आणि आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येते. त्याच्यामुळे मित्रांनो, आपण मराठी माणसाने हे लक्षात आणायला पाहिजे की पैसे खर्च करायचे नाही, खर्च करायचे नाही. खर्च जरी खर्च नाही झाला किंवा नाही जरी कमवले पण बचत करायची का? बचत कोणती? एक एक झाड, आपण शेतकरी माणूस, एक एक झाड शंभर रुपयाचं जरी पकडलं तरी तुम्हाला सांगितलं त्याचा हिशोब किती होतोय. मग ती आपल्या, मला सांगा तुम्ही, आपण लेकराला जर दहा रुपये मागितले तर आपण दहा रुपये देत नाहीत, कारण त्याच्या मागचं कष्ट आपल्याला माहीत असते, लेकराला सुद्धा माहिती असते, ती सुद्धा मागत नाहीत. आणि जरी मागण्याचा प्रयत्न केला तरी ते म्हणतात नाही, आईबापाला काम करावं लागते शेतामध्ये. आणि ते जर दहा रुपये आपण जर बचत केली, गल्ल्यामध्ये जर टाकले तर आपल्याला ते पप्पाला आईला ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस आपल्याला गल्ला फोडून आईवडिलाला देता येईल. ह्या गोष्टी आपण थोड्याशा लक्षात आणायला पाहिजे, त्यांच्याकडून तरी शिकायला पाहिजे. आणि बाहेरचे लोक बघा तुम्ही, अहो बाहेरच्या राज्यातून लोक आहे ना, आपली तर कमवतेत राव, आणि आपण त्यांच्याकडून त्यांच्याकडून रोपं घेलो. अहो न एखादे मात्र वर्ष बघा, त्यांच्याकडून कांडे आणा, कांडे तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे, कांडी कशी घ्यायची, डोळा कसा घ्यायचा, ते बांधायचा कसा, कसे बाग तयार करायची, सगळ्या गोष्टी सांगितल्यात. आणि अशी जर बाग तयार केली निरोगी राहते. मला सांगा ह्या बागेवर कोणता रोग आहे, कोणता रोग आहे का काय आहे, अशी एकदम टवटवीत आहे, बाळशेदार आहे सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे आपण ह्या गोष्टी लक्षात आणायला पाहिजे आणि बचत करायची का आणि घरच्या घरी पैसे कमवा, बाहेर पैसे टाकण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका मित्रांनो. आता दिव दिवस राहिले नाहीत, लॉसमध्ये दिवस जायचे म्हणजे हे राहिले नाही आणि आपल्याला लॉस खायचा बी आपल्याला ते वेळ राहिला नाही. त्याच्यामुळं खर्च वाढाय, लेकराचं शिक्षण वाढेत, बी बियाणाचा वा खर्च वाढाय, खतं औषधं हे सगळ्या गोष्टी क वाढलेल्या आहेत. त्याच्यामुळं आपल्याला कमीत कमी बचत करायची तरी शिका आणि आपल्या घरच्या घरी कोणते औषधं तयार करता येतील, कोणते खतं तयार करता येतील, कोणते बुरशीनाशकं, कोणते कीटकनाशकं, कोणते टॉनिक तयार करता येतील हे बघा. मी तुम्हाला एक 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 व्हिडिओ दिलेले आहेत, तरीसुद्धा आता नवीन आणखीन व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न करतोय. एक रुपया आपला बाहेर गेला नाही पाहिजे, एक रुपया ह्या हिशोबाने आपण शे शेती करू. भलेही तुम्हाला सेंद्रिय जरी नसली करायची, रासायनिक जरी करायची असली तरी आपल्याला खर्चात बचत केल्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळं आपल्याला नैसर्गिक रुपये विकत आणताना बार बार विचार करा आणि नंतर निर्णय घ्या. धन्यवाद. राम राम.